मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकणातून मोठी बातमी आपल्याकडे येत आहे. कोकणातील सहा बड्या नेत्यांचा थेट नारायण राणेंना मोठा धक्का, थेट गाठली उद्धव ठाकरे यांची मातोश्री. कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश, राणेंच्या सगळ्यात जवळच्या नेत्यांचं उद्धव ठाकरेंकडे पुन्हा एकदा इन्कमिंग. बघूया मित्रांनो महत्वाचे अपडेट. राणे संतापले खवळले, नेमके कोण आहेत नेते? मुंबईत महत्वाची बातमी. सध्या कोकणामध्ये नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र नितेश राणे यांच्या विरोधात बुरती भाजपा कामाला लागल्याचं चित्र कोकणामध्ये सध्या जाणवू लागलं आहे. कोकणामध्ये राणेंनी ज्या ज्या नेत्यांना जवळ केलं त्या त्या नेत्यांना लांब आणि दूर करण्याचा प्रयत्न केला गेला होता. परंतु मित्रांनो सध्या मात्र रवींद्र चव्हाण, सध्या भाजपचे जे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी मात्र राणेंची हवा टाईट करण्यास सुरुवात केली आहे. कोकणामध्ये राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये शीतयुद्ध पाहायला मिळत आहे. रवींद्र चव्हाण हे सध्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्याचवेळी नारायण राणे देखील भाजपचे खासदार, मात्र ते रवींद्र चव्हाण यांचं ऐकायला तयार नाहीत. नारायण राणे यांनी ज्या नेत्यांना दूर केलं त्याच नेत्यांना प्रवेश देऊन सध्या रवींद्र चव्हाण यांनी राणेंच्या विरोधात रणशिंग फुंकल्याचं कोकणात तरी सध्या जाणवू लागले. त्यामुळे रवींद्र चव्हाण राणेंना भारी पडताना दिसू लागले आहेत. याचवेळी मित्रांनो मोठी खबर सध्या कोकणातून येते आहे की भाजपला जे नेते हवे आहेत त्या नेत्यांचा प्रवेश होऊ होतोय, परंतु ते नेते राणेंना नको आहेत. मित्रांनो यातूनच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सहा मोठ्या नेत्यांचा प्रवेश आता होऊ घातलाय. हे सहा नेते नारायण राणेंच्या अगदी जवळचे आहेत. कोकणातील सहा नेत्यांचं भाजपातून थेट निलंबन झालंय आणि हे निलंबन भाजपचे जिल्हाध्यक्ष यांनी केल्यामुळे हा नारायण राणेंना मोठा झटका मानला जात आहे. कारण की भाजपा आणि राणे अशी दुफळी सध्या कोकणामध्ये उडल्याचं चित्र आहे. ते निलेश राणे यांनी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत भाजप जिल्हाध्यक्षांना सुनावलंय, या नेत्यांचं निलंबन का केलं, परंतु हे नेते नारायण राणे यांच्या जवळचे असल्यामुळे असं तुम्ही केलं असल्याचा आरोप ते त्यांनी केलाय. त्यामुळे सहा नेते आगामी काळामध्ये भाजपातून सहा वर्षासाठी निलंबित झाल्यानंतर ते नारायण राणेंना सोडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे सगळ्यात जवळचे मोठे सहा नगरसेवक आणि मोठे सहा नेते यांचं सगळ्यात मोठा प्रवेश मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार असल्याचं सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे कोकणात जाऊन भाजपने नारायण राणेंचा गेम वाजवला असून इकडे मात्र उद्धव ठाकरे आनंदामध्ये आहेत. नारायण राणेंना जे करायचं होतं ते अखेर झालं नाही आणि उद्धव ठाकरेंनी मात्र घरी बसूनच मोठा गेम केल्याचं चित्र आहे. याच कारणास्तव मित्रांनो, मुंबईत जल्लोष सुरू असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने खूप मोठं भगदाड पाडल्याने नारायण राणे, नितेश राणे संतापले आहेत ते त्यांच्या भाजपच्याच नेत्यांवरती. मित्रांनो, ही गोष्ट कोकणात सध्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यावरती शिंदेगटाचं वर्चस्व होतं, परंतु आता मात्र भाजपा कामाला लागले असून इथून शिंदेगट बाहेर तर ठाकरेंना जवळ करण्याचे सूत्र सध्या भाजपने अवलंबले आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेना देखील बाजूला सारत नारायण राणेंचं तिथलं अस्तित्व संपवण्याची हालचाली सध्या चालू आहेत. मित्रांनो, ही घडामोड सध्या नारायण राणेंना खूप दुःखाची वाटते. आगामी काळात उद्धव ठाकरेंना हाताशी धरून नारायण राणेंसह एकनाथ शिंदेना कोकणातून बाहेर करण्याची हालचाली भाजपच्या चालू झाल्यात. याच घडामोडीमुळे मुंबईत उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत या नेत्यांचा प्रवेश कधी होईल ते आता बघावं लागेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.